माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचे कार्यकर्ते सध्या आक्रमक झाल्याचं दिसतंय. त्याचं कारण देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. मागील पोटनिवडणुकीत प्रशांतराव परिचारक यांनी आपला दोन वेळा पराभव झाला होता. यासाठी त्यांनी विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना विरोधक असताना देखील भाजपमध्ये आणून त्यांना उमेदवारी मिळवून देत त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी पार पाडली. त्यावेळी त्यांचा उद्देश फक्त विरोधकांना पराभूत करणे एवढाच होता. परंतु मागील काही महिन्यात आपण पाहिले तर याच आवताडे आणि परिचारक गटात तुझं माझं जमेना असं सुरू असल्याचं दिसतं. अशातच विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची भाजपमधील ताकद वाढल्याने परिचारक मागील काही दिवसापासून अस्वस्थ असून ते दुसरा पर्याय शोधू लागल्याचं देखील दिसतंय. मागील काही दिवसामध्ये परिचारक आणि कार्यकर्त्यांच्या बैठका पार पाडल्या जात आहेत, ज्यामधून कार्यकर्त्यांनी आपलं मत मांडताना सांगितलं की परिचारक यांनी भाजपमधून बाहेर पडून माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पॅटर्ननुसार बंडखोरी करावी आणि शरद पवार यांची तुतारी हाती घ्यावी आणि हा पर्याय सध्या परिचारकांचे कार्यकर्ते स्वीकारताना दिसत आहेत. दोन दिवसांपूर्वी प्रशांतराव परिचारक यांनी आपले कार्यकर्ते आता दुसऱ्यांच्या दावणीला बांधणार नाही असं वक्तव्य करून बंडखोरी करणार असल्याचा अप्रत्यक्ष इशारा दिल्याचे दिसते. एक गोष्ट नक्की आहे की यंदाची विधानसभा निवडणूक प्रशांतराव परिचारक लढवणार, मात्र ते कोणत्या पक्षातून लढवणार हे पत्ते मात्र अजून ओपन झालेले नाहीत. त्यांना हे नक्की दिसू लागलंय की भाजपकडून नक्कीच विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना उमेदवारी मिळेल, त्यामुळे भाजपमध्ये राहून आपली डाळ शिजणार नाही यासाठी बंडखोरी हा एकमेव पर्याय आहे. आणि विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येईल असे संकेत देखील मिळू लागले आहेत. त्याचाही फायदा घेता येईल या दृष्टीने परिचारक शरद पवार गटाकडून फिल्डिंग लावत असल्याचं देखील बोललं जात आहे.